मित्रांनो, देवशयनी एकादशीला भगवान विष्णू चार महिने झोपण्यासाठी क्षीरसागरात जातात. या दिवशी विधीनुसार श्रीहरींची पूजा करून त्यांना झोपवले जाते. यावेळी देवशयनी एकादशीला अतिशय शुभ योग तयार होतो. मित्रांनो, देवशयनी एकादशी, आषाढी एकादशी यावर्षी ही एकादशी खूप महत्त्वाची असणार आहे. यावर्षी ही एकादशी सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवारच्या दिवशी आहे. या एकादशीला काय करावे, काय नाही करावे आणि कोणत्या गोष्टी केल्याने आपल्या घरातल्या, आपल्या जीवनातल्या अडचणींचा नायनाट होतो, त्या अडचणी दूर होतात, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, देवशयनी आषाढी एकादशीला तुळशीचा उपाय करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. देवशयनी आषाढी एकादशीला स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीच्या मुळाला कच्चे दूध अर्पण करा आणि संध्याकाळी तिथे तुपाचा दिवा लावा. संध्याकाळी तुळशी मातेची आरती करा. हा उपाय केल्याने धनाची देवी लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. मित्रांनो, देवशयनी एकादशीला सकाळी स्नान करून लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर तुळशीचे मूळ लाल कपड्यात गुंडाळून त्याला आपण तिजोरीत ठेवलं किंवा दुकानाच्या गल्ल्यात ठेवलं तर आपली संपत्ती वाढते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि व्यापार चांगला चालतो. मित्रांनो, देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी पूजा करताना भगवान विष्णूच्या फोटोजवळ एक रुपयाचे नाणं ठेवावं. दिवसभर ते नाणे तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नाणे उचला आणि लाल कपड्यात बांधून तुमच्या पैशाच्या ठिकाणी तिजोरी, गल्ला, जिथे तुम्ही पैसा, महत्त्वाचे कागदपत्र, दागदागिने ठेवतात तिथे हे ठेवायचे आहे. हा उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. मित्रांनो, देवशयनी एकादशीला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धान्य दान करावं. नोकरीत यश मिळवण्यासाठी गूळ आणि हरभरा दान करावं. याशिवाय गरजूंना कपडे दान करा, ब्राह्मणाला पिवळे वस्त्र दान करा, हे शुभ मानलं जातं. देवशयनी आषाढी एकादशीला भगवान विष्णूला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही माळ लटकवून ठेवायची. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात आणि हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होते आणि तुमच्या घरामध्ये वास करते. तर मित्रांनो, हे छोटे छोटे अगदी सोपे उपाय आहेत. हे तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी नक्की करावेत. याने तुमच्या घराला नक्की लाभ होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.